आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये शिवसेनेनं आक्रमक प्रचार करत मोठी आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्टपणे दिसतंय. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भागवत आरोटे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी काढण्यात आलेल्या भव्य बाईक रॅलीनं संपूर्ण प्रभागात शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. सुट्टीच्या मुहूर्तावरती निघालेल्या या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यानं प्रभागावरती शिवसेनेचा भगवा फडकणार असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केला. चुंचाळे गाव इथून रॅलीचा प्रारंभ झाला. यावेळी निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर आणि नैना जाधव यांच्या समर्थनार्थ हजारो कार्यकर्ते आणि तरुणाई बाईकसह सहभागी झाले होते. हातामध्ये भगवे ध्वज आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. ही रॅली एक्सलो point, Sanjeev Nagar, Bhor township, MHADA colony, Ashirwad Nagar आणि जाधव संकुलामधनं मार्गस्थ झाली. रॅली दरम्यान ठिकठिकाणी नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत उमेदवारांचं स्वागत केलंय. तरुण मतदारांचा मोठा सहभाग हे रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरलंय. या विराट शक्ती प्रदर्शनामुळे विरोधकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. शिवसेनेचा विजयाची नांदी मानली जाते. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.